नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला चला शिकूया प्रयोगातून या अंतर्गत आज नूतन कन्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रयोगाचा आनंद घेतला. प्रत्यक्ष कृतीतून मिळालेले ज्ञान हे विद्यार्थ्यांना चिरकाल स्मरणात राहते आणि म्हणून अशा प्रयोगातून विद्यार्थ्यांना जे काही ज्ञान मिळतं ते विद्यार्थ्यांना उपयोजन करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. तर चला पाहूयात आज प्रशालेतील विद्यार्थ्यांनी कोणता प्रयोग केला आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या सातवी ब च्या वर्गामध्ये आहोत आणि आज आपण विज्ञानचा एक सुंदर असा प्रयोग घेणार आहोत. आपल्या प्रयोगाचे नाव आहे जडत्व. काय आहे? जडत्व. काय आहे प्रयोगाचे नाव? जडत्व. तर न्यूटनचे जे काही तीन गतिविषयक नियम आहेत त्यातला पहिला जो नियम आहे तो आहे जडत्व. जडत्व म्हणजे काय? तर एखादी वस्तू जर गतिमान स्थितीमध्ये असेल तर ती गतिमान स्थितीमध्येच असते. एखादी वस्तू स्थिर जर असेल तर ती स्थिर वस्तू स्थिर स्थितीमध्येच असते. पण एखादी वस्तू जर गतिमान असेल आणि तिला जर स्थिर करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ब्रेक लावून तिला काय करावं लागतं? स्थिर करावं लागतं. म्हणजे ब्रेक लावणं हे सुद्धा एक बल आहे. आणि एखादी वस्तू जर स्थिर असेल तर तिला गतिमान करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तिला बल लावावं लागतं. पण एखादी जी वस्तू आहे ती आहे त्या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करते आणि आपण जर बल लावून स्थिती स्थिती बदलण्याचा जर प्रयत्न करते तर त्याला ती विरोध करते. त्याला ती काय करते? विरोध करते. तर वस्तू आहे त्या स्थितीमध्ये राहण्याचे जे काही प्रयत्न करते त्यालाच विज्ञानाच्या भाषेमध्ये जडत्व असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? समजून घेण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयोग करणार आहोत. या ठिकाणी भाग्यश्री तुमची वर्गमैत्रीण आहे, या ठिकाणी ऋतिका तुमची वर्गमैत्रीण आहे आणि त्यांनी काही साहित्य आणलेलं आहे. तर आपण भाग्यश्रीला विचारूयात की तिनं काय साहित्य आणलेलं आहे. भाग्यश्री सांग.
काचेचा ग्लास आणि पुष्टा एक कॉईन.
हम्म. आणि म्हणजे भाग्यश्रीने काचेचा ग्लास आणलेला आहे, पाहिला तुम्ही सर्वांनी? त्यानंतर तिने एक कागदी पुठ्ठा आणलेला आहे, पाहिला? आणि एक कॉईन तिने आणलेला आहे, पाहिला सगळ्यांनी? आता ऋतिकाने काय साहित्य आणलेलं आहे आपण ते पाहूयात.
मी काही कॉईन्स आणले.
हा पहा, ऋतिकाने या ठिकाणी काही कॉइन्स आणलेले आहेत. तर आपण या ठिकाणी काय करूयात की प्रत्यक्ष आपण आता जडत्व म्हणजे काय हा प्रयोग आपण या ठिकाणी पाहूयात की जडत्व म्हणजे काय, तर एखादी वस्तू आहे त्याच स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करते याला जडत्व असं म्हटलं जातं. आता आपण प्रयोग करूयात. आता या ठिकाणी हा काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि काचेच्या ग्लासवर आपण हा पुठ्ठा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यावर आपण या ठिकाणी हा कॉइन ठेवलेला आहे. हं? आता आपल्याला काय करायचं आहे की हलक्या हाताने या पुठ्ठ्यावर आपल्याला टिचकी मारायची आहे. काय मारायची आहे?
टिचकी.
हं? तर आता या ठिकाणी भाग्यश्री त्याला टिचकी मारणार आहे. हं.
की आपण पुठ्ठ्याला गतिमान करण्याचा प्रयत्न केला, पुठ्ठा गतिमान झाला, परंतु हा जो कॉइन होता तो विराम अवस्थेमध्ये जो होता तो विराम अवस्थेमध्येच राहिला. म्हणजे एखादी वस्तू आहे त्या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करते, याला जडत्व असं म्हणायचं. कळालं सगळ्यांना? हो. छोटा प्रयोग करून बघूया. या ठिकाणी ऋतिकाने पाच कॉइन घेतलेले आहेत आणि एक कॉइन तिच्या जवळ आहे. आता ती काय करते ते आपण बघूया. ती काय करणार आहे, या कॉइनने ती समोरच्या असणाऱ्या कॉइनवर टिचकी मारणार आहे. चला, हा, पाहिलं तुम्ही? या ठिकाणी टिचकी मारल्यानंतर कुठला कॉइन खाली पडलाय?
खालचा.
सर्वात खालचा जो कॉइन आहे तो खाली पडलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस एका कॉइनच्या सहाय्याने तिने टिचकी मारण्याचा प्रयत्न केला तर फक्त खालचा जो कॉइन होता तो गतिमान झाला, पण बाकीचे उर्वरित जे कॉइन आहेत ते मात्र आहे त्याच अवस्थेमध्ये राहिले. म्हणजे एखाद्या वस्तूला जर आपण गतिमान करण्याचा प्रयत्न केला तर ती गतिमान होते, आणि एखादी वस्तू जर विराम अवस्थेमध्ये असेल तर ती विराम अवस्थेमध्येच राहते. म्हणजे एखादी वस्तू आहे त्या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करते, याला काय म्हणायचं? जडत्व असं म्हणायचं. कळालं? तर विद्यार्थ्यांनो, आजचा जडत्वचे नियम तुम्हाला सगळ्यांना कळाले? जडत्व म्हणजे काय हे सगळ्यांना समजलं? जडत्वचे गुणधर्म सगळ्यांना कळाले? आणि आजचा आपण जो केलेला प्रयोग आहे तो देखील तुम्हाला सर्वांना कळाला? घरी सगळ्या करून पाहणार? एकदा हात उंचावून हो म्हणा.
चला शिकूया प्रयोगातून या अंतर्गत आज नूतन कन्या प्रशालेतील विद्यार्थिनींनी जडत्व ही संकल्पना प्रत्यक्ष प्रयोगातून समजून घेतली, प्रत्यक्ष प्रयोग करून पाहिला. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये शाळेच्या यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत धन्यवाद.